खातायत,
का रे सर्व?
गोट्या घालतात. येड्यांची शाळा ती. मास्तर येड्यांची शाळा
ए मास्तर आलं, मास्तर.
मास्तर आले.
एक साथ नमस्ते.
कोण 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 ते? कोण कोण बोलला? तू तू नाव काय तुझं? तुझं नाव काय?
मंदाबाई शिकलेली नव्हती का? मंदाबाई अडाणी होती का?
शांत शांत शांत. तुला विचारलं ना मी. बा, नाव काय तुझं?
माझं नाव मंदा.
मंदा काय? बर बर. मी मास्तर दोन. ए, दोन म्हणजे दगड नव्हे.
धुळ.
बसा बसा. आज आपण भूगोल शिकणार आहोत. काय? भूगोल. बरं, मला सांगा बघू, आपल्या रुकी शाळेपासून चंद्र जवळ कदा पोली? कोण सांगेल?
मास्तर, मी सांगू, मी सांगू.
कोण सांगेल? बा, तू सांग बरं.
मास्तर, चंद्र.
चंद्र कसा का आता?
इकडे मास्तर, इकडे मास्तर. तो बघा, चंद्र दिसतोय की नाही?
हो, दिसतोय.
तो बघा, इकडे मुंबई दिसते कुठे? इकडे नाही दिसत का? चंद्र जवळ.
राहू दे, राहू दे, भूगोल इथेच राहू दे. आता मी आता आपण मराठी शिकूया. काल मी तुम्हाला कविता पाठ करायला सांगितली होती. कुणी कुणी केली?
मी.
सगळ्यांनी केले?
हो.
म्हणा बरं. बस एवढंच पाठ केलं?
हो गुरुजी.
अख्खी कविता होती, एवढीशीच केली तिची.
शॉर्टकट मारला ना, रील्स बनवून टाकली डायरेक्ट.
शॉर्टकट शॉर्टकट मारायचा नाही, चुकीची गोष्ट. बरं बरं, जाऊ दे, ठीक आहे, बसा. शॉर्टकट मारतायत.
जाऊ दे, मराठीत जाऊ दे, तुम्ही तर शॉर्टकटच मारत राहता मराठीमध्ये पण. आता आपण विज्ञान शिकू. का शिकू?
विज्ञान.
विज्ञान शिकू. विज्ञान मध्ये आपल्याला बरेचसे राहतात, उपजीव राहतात. त्यामधनं आता आपण जलचर प्राणी हे करूया. जलचर प्राण्याची नावं मला प्रत्येकाने नावं सांगायची, प्रत्येकाने. कळलं?
हो.
तू शांत आहेस, अभ्यास आहेस तू, माहित आहे मला. पण हे गाढव बाकीचे अभ्यास शांत आहेत, मला बघू दे आधी. बाळ तू उठ, सांग बघू एखाद्या जलचर प्राण्याचं नाव.
होमा.
काय? ढोमा का? बर बर, ढोमा. बाय बस तू. बाय तू सांग.
बांगडा.
नीट नीट नीट, असा नाही, असं सांगायचं बांगडा. असू दे असू दे. बाय तू सांग. कळंबी. कळंबी. तू नाही, जास्त कळंबी खायची नसते. बरं ठीक आहे. बा तू सांग.
बघी.
बघी. बाय तू सांग.
सुकट.
काय? सुकट? जास्त खात जाऊ नको, सगळी वाळून गेलीस तू. सुकट कमी खायचं, ठीक आहे. तू शांत बाळ, हुशार. तू सांग बर.
गुरुजी पापलेट.
म्हणून तू कधी लेट नाही होत. शाबास, चांगली गोष्ट आहे. शिकायच्या कडनं हुशार विद्यार्थी, माझा हुशार विद्यार्थी. आणि तुम्ही अभ्यास नाही, काही नाही. अरे बाळ राहिली. बाळ तू सांग बर.
लेपा.
लेपा. आता ताजच लेपा नाही सांगायचं, लेपा. पण लेपा सारखी तू तर दिसत नाही, लेपा तर पतली. जाऊ दे जाऊ दे. आता आपण इतिहास घेऊ. बरं मला सांगा भाऊ, अफजल खानाचा वध कुणी केला?
आई शपथ सर सांगतो, मी नाही केला, त्यांना विचार.
मग कोणी कोणी केला?
मला वाटतंय सर हिनी केलाय.
मी नव्हती त्या दिवशी.
नव्हती. कोणी केलाय सांगाल? कोणी कोणी केलाय? बा तू ये बर, ये बाय तू ये, सांग बर, अफजल खानाचा वध कोणी केला?
अफजल खानाचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी केला.
बघा, बरं ते जाऊ दे. तुम्ही आले तेव्हापासून मी तुम्हाला नाव सांगितलं, लक्षात आहे ना? ए कोण कोणतो? तुम्ही तुमच्यापैकी मला फक्त एकीनं नाव सांगितलं, बाकीचे कोण सांगणार? ए शांत, एक एकाने उभे राहून नाव सांगा. बा तू नाव सांग बरं तुझं.
पांड्या.
ए, ए, गप, शांत शांत. पांड्या. बा तू नाव सांग, नाव सांग.
इस
अगं आवरी काय तुला पंकटोर झालो?
इस
नाव सांग म्हणलं, नाव.
पारू.
हा पारू. म्हणजे एवढी लाजतेस होय? एवढा लाजणं चांगलं नाही. बाय तू नाव सांग तुझं.
माझं नाव सायलेंट लेडी.
कुठली लेडी?
Shantabai, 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 Shantabai.
Shantabai. Bye तुझं नाव काय?
Silent lady.
नाव विचारलं मी, नाव.
Shantabai.
Shantabai. तरी तुला चिडवताय होय? तिचं नाव शांताबाई आहे. शांताबाई शांताबाई नाही करायचं तिला, शांताबाई असं म्हणायचं तिला. बाय तुझं नाव काय?
माझं नाव Gangubai. Non matric.
काय काय काय?
Non matric.
Non matric. Non matric Gangubai.
Non matric.
हो कळलं मला, कळलं. बाय तुझं नाव काय?
विसरलो गुरुजी आता.
विसरला?
पिंट्या.
पिंट्या. अरे तुझं नाव, तू एवढं पिंट्या बारीक. असू दे असू दे. आता शांत बाय, तू सांग बरं तुझं नाव.
गौरव.
काय?
गौरव.
ए बोल. गौरव नाव आहे त्याचं, गौऱ्या नाही. गौऱ्या ते शेराच्या गौऱ्या नाही, गौरव.
गौरव. काय नाव?
गौरव.
गौरव. हा, त्याला चांगलं म्हणायचं गौरव.
गौरव.
आपण सरपटणाऱ्या प्राण्यांची नावं तर सांगितलीच नाही एवढ्या नावांमध्ये. आता मला सरपटणाऱ्या प्राण्यांची नावं सांगा. कोण सांगणार? बाळ तू सांग.
साप.
साप सरपटणारा प्राणी. बाळ तू सांग.
सापाची गर्लफ्रेंड.
सापाची गर्लफ्रेंड होते का? सापाची गर्लफ्रेंड. बाळ तू सांग.
सापाची मम्मी.
सापाची मम्मी कुठून आली त्यामध्ये? मी सापा सरपटणाऱ्या प्राण्याची नावं विचारली तुम्हाला. सापाचं सांगितलं ना, सापाची गर्लफ्रेंड पण नसते. सापा तो बघितला का तिला?
असते. हो.
जाऊ दे, दुसरं नाव. बाय तू सांग.
काय?
सरपटणाऱ्या प्राण्याची नाव.
पप्पा.
पप्पा कुठं आला त्यामध्ये? पप्पा काय सरपटतो का?
त्या सापाचा पप्पा. तो पण सरपटतो.
माझ्या सापाचा पप्पा.
त्या सापाचा पप्पा तिकडे कसा काय गेला? सापा पप्पा. बाळ तू सांग.
दुसरा साप.
दुसरा साप पप्पा नाही. बाळ तू सांग. तुझ्या सापाचा भाऊ कसा काय आला रे?
तो बोलला.
तो काही म्हणतो. जवळच्या सापाचा भाऊ असतो का कधी?
विचारा त्याला.
काय पण सांगू नको. बरं जाऊ दे जाऊ दे, तुम्हाला ते पण नाही माहित. आता आपण दुसरा विषय घेऊ. आपण घेऊ गणित विषय. मला एक प्रश्नाचं उत्तर सांगा. मी दहा रुपयाला पाच आंबे घेतले तर एक आंबा कसा पडला? तुमचा
धोत्रातून.
धोत्रातून माझा कसा पडेल? माझ्या धोत्रातून कसा
धोत्रातूनच पडला. धोत्रातून
नाही पडत धोत्रातून.
धोत्राला मोह होता.
माझ्या धोत्राचा खिसा पण नाही, धोत्राचा आंबा कसा पडतो?
पडतो.
काही सांगता झालं, सुटत झाली शाळा आता.
हे चला चला, शाळा सुटली.
ए ए थांबा थांबा, इतक्या लवकर पळताय? बरं ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला घाई झाले मला माहित आहे घरात जायची. शाळेत येऊ वाटत नाही काही नाही तुम्हाला.
चलो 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 चलो.
ए, ए.
शाळा सुटली, पाटी फुटली, शाळा सुटली, पाटी फुटली, दप्तर खांद्यावर, दप्तर खांद्यावर, चला घरी.
चल ना माझी.
थांबा थांबा, पळाली आजकालची मुलं ना.